आपण चित्रपटांमध्ये अनेकदा उंच इमारतीवरून हिरोला स्टंट करताना पाहिलं असेल किंवा अनेक व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहिले असतील. मात्र आता नुकताच आमच्या हाती प्रभादेवीतल्या एका मुलानं उंच इमारतीवरून दुसऱ्या इमारतीवर उडी मारल्याचा व्हिडिओ हाती लागलेला आहे. काय घडलेलं आहे नेमकं ते आपण पाहूया.
स्टंट आणि तेही उंच इमारतीवरून, हे काही लोकांसाठी नवं नाहीये, कारण त्यांचा नेहमीचा सराव असतो. पण असाच एक स्टंट मुंबईच्या प्रभादेवी येथील doctor Babasaheb Ambedkar S R A corporate housing सोसायटीत पाहायला मिळाला, जो आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहोत. तिथे काय झालं आणि नेमका हा स्टंट कोणी केलाय, काय नेमकी घटना घडली, तुम्हीच पहा. इथे इमारतीच्या छतावर काही मुलं दिसत आहेत. इथे एक मुलगा उभा आहे आणि त्याच टेरेसवर आणखी दोन मुलं कडेला बसलेली आहेत आणि अजून एक मुलगा जो दुसऱ्या इमारतीवरून कदाचित व्हिडिओ शूट करतोय. जो मुलगा इमारतीवर उभा आहे त्याला बघा, तो पळाला आणि त्याने उडी मारली. काय झालं त्या मुलाचं? आता एक नजर याच व्हिडिओवर खालच्या बाजूनेही टाकूया. बघा, इमारतीच्या छतावर हा मुलगा उभा आहे. एवढ्या उंचावर तो काय करतो असा प्रश्न पडत नाही, कारण तो स्टंट करायच्या तयारीत आहे. तो आधीच पुढे आला आणि मग मागे चालत गेला आणि मग मागे जाऊन थोडा वेळ तो थांबला आणि बघा काय केलं या मुलाने. अरे बाप रे, हा तर हवेत आहे, मग हा गेला कुठे? तर बघा, त्याने दुसऱ्या इमारतीवर उडी मारली. फक्त उडीच मारली नाही तर त्याने गोलांटीही घेतली.
अरे बापरे, अजबच आणि भयानक खरं तर हे दृश्य आहे. अंगावर शहारे उभे राहतात, कारण थोडासाही अंदाज चुकला की जीव धोक्यात. असाच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत मुलाने फक्त स्टंट केला नाहीये, तर स्वतःचा जीवही धोक्यात घातलाय. असाच हा व्हिडिओ होत आहे viral. Bureau report, T V nine Marathi.